छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती व माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जोपासत 10 वर्षापासून भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येते. यंदा विविध साथीच्या आजारामुळे रक्ताचा तुटवडा पडत असून रुग्णांना रक्ताची आवश्यकता असल्याने रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने सहभागी होऊन योगदान द्यावे, असे आवाहन रवी रजपुते सोशल फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. त्याचबरोबर रवी रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदात्यांना भेटवस्तू देण्यात येणार आहेत.
भरधाव ट्रॅक्टरने पाठीमागून दुचाकीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीस्वार ठार झाला तर एक जखमी झाला आहे. राजा शेडमल कोल, वय 21, सध्या राहणार कोरोची, मूळ गाव बिरहाटा, मध्य प्रदेश असे मृताचे नाव असून राजू मिरुकुमार बेगा, वय 18, सध्या राहणार कोरोची, मूळ राहणार परिगमा, मध्य प्रदेश असे जखमीचे नाव आहे. हा अपघात गुरुवारी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास पंचगंगा साखर कारखान्यासमोर घडला. या प्रकरणी रियाज अली मुजावर अली अन्सारी, वय 34, राहणार चिंतामणी नगर, कोरोची यांनी शेखर सुभाष क्षीरसागर, राहणार मल्लेवाडी, तालुका मिरज यांच्या विरोधात शहापूर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, मल्लेवाडी येथील शेखर क्षीरसागर हा आपल्या ताब्यातील ट्रॅक्टर क्रमांक MH 09 DQ 9356 घेऊन निघाला होता. भरधाव वेगाने निघालेल्या या ट्रॅक्टरने पंचगंगा साखर कारखान्यासमोर कोरोची गावाकडे वळण घेत असताना समोर निघालेल्या हिरो होंडा पॅशन क्रमांक MH 09 BD 8117ला जोराची धडक दिली. त्यामुळे मोटरसायकल्सवरील राजा कोल आणि राजू बेगा हे दोघे जण उडून रस्त्यावर पडल्याने जखमी झाले. त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण उपचार सुरू असताना राजा कोल याचा मृत्यू झाला. या प्रकरणी शहापूर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.